पट्ट्या फोल्ड करून ते एक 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 करून केलंय काय? छान केलंयस, मस्त आहे.
कलर छान आहे ना, कॉम्बिनेशन.
होय, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. हे मंडळी, कसा इच्छा भरायचा? तर आज जरा ऊन छान छानसं पडलंय, कारण की बरेच दिवस पाऊस होता. तर आज बघू शकता वातावरण एकदम ऊन कडक आहे. तर म्हटलं जरासं फिरून यावं. तर जागो आलेला आहे, आता गाडीत बसलेला आहे. जागोची मम्मी येत आहे, ते आली की निघायचं. मग जरासं shopping, जरासं काहीतरी खरेदी बिरेदी करायची आहे. आणि बघूया, आलेली आहे स्वाती पण इथं. मग
काय मग?
मग काय बोलायचंय तुम्हाला? चला निघूया.
सध्या तरी डीमार्टला जायचंय आणि थोडीशीच shopping करायची. म्हणजे काय काय घ्यायचंय?
जे घरात आवश्यक काय साहित्य आहे तेवढंच की, आणि काय.
जागो नुसता शो साठी येणार आहेस हा जागो? काय जागो, कुठे आहेस?
जागो, तू काय घेणार नाहीस काय?
घेणार की.
मग मम्मी का म्हणाला शो साठी यायला नुसता?
ते तिच्यासाठी. माझ्यासाठी? मग मी सांगते की बरोबर.
तर प्रतुल्य गेलाय आत्ताच, गेला वाटतं, ह्याला क्लासला गेलाय मित्रासोबत, त्यामुळं तो येऊ शकला नाही आमच्या बरोबर. आता तो पण आला असता. पण चला ठीक आहे, आम्ही सगळेजण चाललोय आता डी मार्टला.
पावसाचं वातावरण आता चांगलंच झालंय आणि आम्ही आता पोहोचत आलोय डीमार्टला.
मग काय?
मग काय?
आज काय विशेष डीमार्ट मध्ये?
डीमार्ट आज विशेष जागोला काहीच घेऊन द्यायचं नाही, टार्गेट आहे. ऊन पण गेले आता, ऊन पण नाहीये, आभाळ चांगलं चाललंय, पाऊस येणार आहे, निघताना पाऊस असणार आहे.
होय, मग गाडी खालीच लावूया काय पार्किंगला?
आज गर्दी पण नाहीये आणि अरे गर्दी आहे की वेटिंगला आहेत.
गर्दी नाही. हे काय आहे मग? मग हे काय गर्दी नाही म्हणा. What is this?
गाड्या वेटिंगला आहेत.
हे जाते तू उतरून, तू आणि जागू जा.
जाऊया की संगच.
अगं लई वेळ लागेल स्वतः, मला गाडी खाली पार्किंगला लावायची आहे.
तिथून चला की.
तिथनं आउट आहे बाळा, इथनं एंट्री आहे, तिथनं एंट्री आहे, तिथनं आउट आहे. तू आणि मम्मी जा आता, जाऊन ते एक बास्केट घ्या,
बास्केट नाही.
ट्रॉली
ट्रॉली.
हा,
ट्रॉली एवढं सामान घ्यायचं नाही खरं, ठीक आहे तरी पण घेऊया.
चल जाऊ.
बास्केट कोण उचलणार?
तू आहेस की बास्केट कोण उचलणार?
पप्पांकडे कॅमेरा
तेलाचा डब्बा, तेलाचा डब्बा पहिल्या नंबरला आहे, त्यामुळे ते घ्यायला ट्रॉलीच पाहिजे. चल थांब की जरा पुढे जाऊन दे की. चल ट्रॉली घेतली आता. पप्पा कुठे आहेत बघ पहिला, हरवले का काय पप्पा? पप्पांचा फोन पण आपल्याकडे.
मम्मी काय काय नाही ठरलं का नाही?
आता बायकोने वैताग दिलाय मला अक्षरशः. हो स्वतः हे घे, हो स्वतः हे एक नंबर आहे बघ. तुला लहानपणीची आठवणी पण येतील,
किती नंबर आहे बघू जरा.
काय शाळेत जायचं नाही मला.
लहानपणीची आठवण येईल बघ तुला हे घेतल्यावर.
जरा मोठी पण आहे होय हे.
मला बसते काय ते बंद तुटतंय ग माझं ना.
हा ही घ्या पप्पा.
सँडल हे असलं नाही वापरत बाबा आता मी. नाही झालं.
का?
नको नाही तर राहून दे, चल.
ही माझी, ही मम्मीची, ही पण मम्मीची.
कालच आम्ही ह्याला जाऊन आलो होतो डीमार्टला आणि मी ही बिस्किटं घेतली होती. बघा ही बिस्किटं घेतल्यात, हे तुम्हाला दाखवतो पण याचा रॅपर. हे बघा हे बिस्किट आहे आणि बिस्किट घेतल्यामुळे बायको मला एवढं ओरडली, कशाला काय गरज आहे बिस्किटं घ्यायची, काय आहे तुम्हाला काय कामं नाहीत, उगाच बिल वाढवत राहत आहे. तर हे बघा बिस्किटं घेणार मी माझ्या नावाने, शिव्या पण खाणार मी हिज्या, आणि बिस्किट खाणार कोण? तर तुम्हाला आत्ता लाईव्ह पुरावा दाखवला, लाईव्ह पुरावा.
लय पुरावा अर्ध बिस्किट खाऊन ठेवतात सगळे आणि मग ते साधं येऊन तसेच टाकून द्या, त्याऐवजी मी खाल्लेले बरे ना.
कळलं का? काय कारण सांगू नको आता.
नाही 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 नाही, मी आता मागत होतो, तिला नाही दिली.
हे बघा एक क्रॅक जॅक, हा तर हे बघा जागो पण आता इथं मागत होता तर दिली नाही त्यातली बिस्किट, म्हणून बिचारा आता एक क्रॅक जॅकचं पाकिट फोडालाय आणि खायलाय. तर अशी ही माझी बायको, नुसतंच बायको.
खाणार ही आणि मिळणार शिव्या आम्हाला. म्हणजे शिव्या खायच्या आम्ही, बिस्किट खायचे हिन, बरोबर ना? नाही, अजून एक पाकिट पाहिजे.
नाही.
नाही नाही, घे घे घे.
बरं,
शिव्या खाल्ल्यात आता मी काय.
कोण शिव्या खाल्ल्या?
मीच की.
हे बघा.
काल बिल एवढं वाढलं आणि तेवढं वाढलं.
आहे नसतं, एक घेतो जरा.
त्याला पण टेस्ट बघू दे की जरा. का सगळे टेस्ट तूच बघणार?
तेच की.
जागो, तुझं काय मत आहे याच्यावर?
एक म्हणतो आणि दोन घेतो.
होय, काय म्हणते मम्मी?
काय म्हणते आता, काय बोलू, काय बोल तर बघा अवघड आहे.
बोललं तर अवघड आहे का? तुला भीती वाटते का? संध्याकाळी जेवण मिळणार नाही असं काय आहे का? हा, अरे घाबरू नकोस, आज मला सुट्टी आहे, आज मी आहे घरात, बिंदास बोल तू. हिचं काय ऐकायला आईस?
माझ्यामुळे तुम्हाला पण खायला भेटायचं नाही.
काय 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 म्हणलं?
माझ्यामुळे तुम्हाला पण खायला भेटायचं नाही.
ए शान्या, एवढं घाबरून चालतंय का? माझ्यामुळे तुम्हाला पण खायला भेटायचं नाही. हिची काय एवढी दहशत आहे का हिची, या बायकोची? हा, भीत नाही हिला. हिला कोण भीत आहे? कोण भीत आहे हिला? हिला कोण भीत आहे?
संध्याकाळी भेटा सांगतो.
संध्याकाळी बेटा, मी आत्ताच दुपारी एवढं जेवलोय ना, संध्याकाळी जेवायची गरज नाही.
बघा बघा, आतापासूनच धमक्या चालू झाल्या.
काय बेटा? हा, मला माहित आहे तुझे डायलॉग, म्हणून दुपारी जेवून घेतलोय भरपूर, कळलं का?
मला भिवून दुपारी जेवला.
तुला भीतोय वय? तुला भीत नाही अजिबात. तुला कोण भिणार? तू काय राक्षस कुळातली आहेस काय तुला भ्यायला? हा,
रोज तर म्हणता.
काय राक्षस?
असे तुकडे तुकडे करून ठेवल्यावर कशाला खात नो परत?
आता अख्खे अख्खे खाऊन शेवट शेवट तुकडे राहिल्यावर असंच बोलणार का तू?
बसा, दुपारी खाऊन बसलायस.
काय दुपारी खाऊन बसलायसा?
मग
जागो खा बाळा, तू क्रॅक जॅक खा, तुझ्या नशिबात क्रॅक जॅकच आहे. आणि इथं ओरिजिनल क्वालिटीवाले बिस्किट ही तुझी आई खायला राहू दे. आता काय समजून घे काही गोष्टी, असू दे असू दे.
काय मग साहेब, आज पाऊस नाही म्हणून मुद्दामूनच बाहेर आलोय बाहेर.
आज मस्त फिरायचं विषय हार्ड आहे आज.
कुठं फिरायचं?
आज जरा मावशीकडे जायचंय, मस्त वातावरण झालंय आणि त्यात आपण दोघंच मस्त पैकी फिरायला.
वातावरण छान आहे, मस्त आहे. आज पाऊस नाहीये मेन, म्हणून म्हणलं चला थोडस काम पण आहेत.
होय, पाऊस नाहीये.
मावशीकडे जायचं होतं, तसंच घराकडे पण फ्लॅटकडे पण जायचं होतं.
फ्लॅटकडे पण जाऊन यायचंय.
जाऊन येऊयात.
होय होय.
छान वातावरण आहे.
बंगला बघा.
अरे गाडी कोण ठेवल्या?
गाडी पण <laughs>
हे माझे.
पोरं इथं खेळायला येतात, मस्त वाटतं इथं.
होय.
मावशींची इथं आली का नाही, पोरं इथं येतात खेळायला. गार्डन आहे छोट, बरं आहे.
टेम्पो मागूया, मी जाऊया म्हणलं त्या दोघांना बी. चला घ्या वहिनी, काय काय रील
कधीपासून ताप आहे त्याला?
हा.
करायला?
होय, रील करायला. तो ते हे घे की लोणचं. गुजरातला गेल्या फिरायला.
काय सांगायला गिरनार?
होय, गिरनार.
गिरनार. गिरनार नाही ते स्टॅच्यू ऑफ
तुझी जवळ टाकली असेल गिरनारचं पण
मावशींसाठी लोणचं आणलं.
होय का?
15 होय, जवळ आहे तिथनं.
हे घे लोणचं.
मम्मीला सांग गेला तर जाऊन ये म्हणून तिथनं.
एकटी नाही गेली, आमची ताई पण गेली, आमची अक्का गेल्या,
नको.
मग तेच त्यांना सांग.
सगळा परिवार गेला.
जुनागडला जायचं मग.
हे घ्या तुमचं लोणचं.
पट्ट्या फोल्ड करून ते एक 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 करून केलंय काय? छान केलंयस, मस्त आहे.
कलर छान आहे ना, कॉम्बिनेशन.
होय, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. हे दोघं भाऊ आहेत बघा, भावाची मुलं आहेत माझ्या,
<laughs>
मावस भावाच्या.